दख्खनचा राजा श्री jotiba देवाच्या नवरात्रोत्सवाला आज धार्मिक वातावरणात प्रारंभ झाला. पहिल्या माळेला jotiba देवाची नागवल्ली पानातील महापूजा बांधून दुपारती सोहळ्यानं स्थापना करण्यात आली.
श्री jotiba मंदिरात आज पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 वाजता jotiba मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाली. पहाटे 5 ते 6 या वेळेत पंचामृत महाभिषेक विधी झाला. 6 वाजता घटस्थापनेनिमित्त देवाची नागवल्ली पानातील अलंकारी बैठी महापूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, संतोष जुगर, आकाश ठाकरे, विकास ठाकरे, महादेव जुगर यांनी बांधली. सकाळी 9 वाजता घटस्थापनेसाठी श्रींचे पुजारी, उंट, घोडे, देवसेवक वाजंत्रीच्या लवाजम्यासह धुपारती सोहळा निघाला. यामध्ये देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर सहभागी झाले होते. यावेळी jotiba, यमाई, तुकाई, भावकाई मंदिरात घट बसवण्यात आले. महिला वर्गानं पायावर पाणी घालून धुपारतीचं औक्षण केलं. सुगंधी दुधाचं वाटप करण्यात आलं. कर्पुरेश्वर तीर्थकुंडात दिवा सोडण्याचा विधी झाला. दुपारी 1 वाजता धुपारती jotiba मंदिरात आल्यावर तोफेची सलामी देऊन अंगारा वाटप करण्यात आला. आजपासून दसऱ्यापर्यंत श्री क्षेत्र jotibaवर विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.